रोहित पवार यांचा कन्नड येथील साखर कारखान्याच्या भाषणात अचानक शेतकऱ्यांनी मोठा गोंधळ घातला असून उसाला हमी भाव द्या या मागणीसाठी काळे झेंडे दाखवत शेतकऱ्यांनी गोंधळ घातला होता. यावेळी आमदार निलेश लंके यांच्याबाबत रोहित पवार यांनी एक वक्तव्य देखील केलं आहे. जप्त झालेल्या कन्नड सहकारी साखर कारखान्याला भेटीप्रसंगी रोहित पवार हे बोलले. नेमकं काय म्हणाले ते बघूया.
जसं काल सरकारमध्ये असणाऱ्या काही नेत्यांचा कार्यक्रम झाला, साधा काळा रुमाल असेल तरी खिशातून काढला गेला आणि सामान्य लोकांना तिथे एंट्री नव्हती, पण या परिसरामध्ये या सभेमध्ये सामान्य लोकांना एंट्री. त्यामुळे आज लोकांची भावना जर आपण बघितली तर लोकांचं मत आहे की निलेश भाऊ लंके यांनी पवार साहेबांकडे जावं, कारण का जिथं कुठं ते आज फिरतात त्या त्या ठिकाणी त्यांच्या पोस्टरवर साहेबांचा फोटो आहे आणि फोटोकडे बघितल्यानंतर व तसंच आदरणीय पवार साहेबांचं काम बघितल्यानंतर आणि निलेश भाऊंची स्टाईल बघितल्यानंतर त्यांना चांगला प्रतिसाद हा नगरमधून मिळत आहे.
डॉक्टर अरे मला माग सर्कल जागा नाही.
दक्षिण भागातून ते जर येत असतील आणि त्यांनी तसं वक्तव्य केलं असेल तर त्यांचं स्वागतच आहे, कारण का अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे लोक पुरोगामी विचार सोडून गेलेले आहेत, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार सोडून गेलेले आहेत, त्यांच्या विरोधात एक वेगळा राग आहे. त्यामुळे ते काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल. पण एक आठवडा दोन आठवडा बोलून चालणार नाही. जी भूमिका असेल ती लवकरात लवकर त्यांनी घ्यावी.